नमस्कार, मी किरण कैलास पगार, Gold Director of We Are More Solutions Private Limited. आज 15 नोव्हेंबर 2025 रोजी चांदवड येथे माननीय Dinesh Shinde सर यांनी जो DS2 programme घेतला, तो अतिशय जबरदस्त असा झाला. ज्या प्रोग्राममध्ये सर्वात अगोदर तर सरांनी हे क्लिअर केलं, DS1 formula काय असतो आणि DS1 का केला पाहिजे, DS1 केल्यानंतर आपल्या टीमला किती बेनिफिट्स होतील आणि DS1 नेहमी नेहमी किंवा परत परत का करायचा, हे सुद्धा त्यांनी क्लिअर केलं. त्याच पद्धतीने आपण We Are मोरमध्ये आलो आहे तर आपला माइंडसेट क्लिअर आहे की नाही. जोपर्यंत आपला माइंडसेट क्लिअर होणार नाही, तोपर्यंत आपण बिझनेसमध्ये ग्रोथ करू शकत नाही, हे सरांनी खूप छान पद्धतीने समजावून सांगितले. तसंच आपला व्हाय क्लिअर पाहिजे. अगोदर व्हाय क्लिअर असेल तरच आपण, जोपर्यंत व्हाय क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण आयुष्यात सक्सेस होत नाही, हे सुद्धा सरांनी खूप सुंदर पद्धतीने समजून सांगितलं. जेवढी मोठी रिस्क तेवढा इन्कम फिक्स, हे खूप सुंदर पद्धतीने उदाहरण देऊन समजून सांगितलं. म्हणजेच तुम्ही गरीब असला तरी चालेल, पण तुमचा माइंडसेट नेहमी श्रीमंत असला पाहिजे. आपण श्रीमंत लोकांसारखा बिहेव केला पाहिजे, तरच आपल्या आयुष्यात आपण काहीतरी करू शकतो. आणि आपल्याला जर इन्कम वाढवायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या कामाचा रिपोर्ट तुम्ही तयार केला पाहिजे. तो रिपोर्ट तयार करताना सरांनी त्यांचा रिपोर्टसुद्धा दाखवला की कसा तयार करायचा. त्यानंतर त्यांनी बिझनेस प्लॅन आपण लोकांना कसा दाखवायचा हे सुद्धा खूप छान पद्धतीने समजून सांगितलं की नेटवर्क मार्केटिंग हा फक्त बिझनेस नसून लोकांना घडवण्याचा बिझनेस आहे. तर आपण लोकांसाठी काम करताना त्यांची लिस्ट तयार करणं खूप महत्त्वाचं आहे. त्या लिस्टमध्ये ए, बी आणि सी या कॅटेगरीमध्ये कुठले कुठले लोकांची लिस्ट तयार करायची. जेवढी मोठी लिस्ट असेल तेवढाच आपला इन्कमसुद्धा फिक्स होणार आहे. कस्टमरकडे जाताना आपला माइंडसेट काय पाहिजे, कस्टमरकडे जाताना आपण कोणत्या कोणत्या गोष्टी सोबत नेल्या पाहिजे. त्याच पद्धतीने आपला जो इन्कम आहे, जर आपला 100 रुपये इन्कम असेल तर त्यातला 25 रुपये कसा पद्धतीने आपण खर्च केला पाहिजे. आपण जेवढं जास्त पेरणार तेवढंच जास्त उगवणार. आणि बिझनेस करायचा असेल तर तीन गोष्टी आपल्याकडे पाहिजे, त्या म्हणजे डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायात भिंगरी. हे सुद्धा सरांनी खूप छान पद्धतीने समजावून सांगितले. आणि सर्वात शेवटी म्हणजे बिझनेसमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट निर्णय क्षमता फार महत्त्वाची आहे. आपल्याजवळ निर्णय असला पाहिजे.
आणि बिझनेस, आपका बिझनेस बड़ा हो या ना हो, लेकिन बिझनेस करने का नजरिया बड़ा होना चाहिए, हे सरांनी एवढ्या सुंदर पद्धतीने सांगितलं की DS2 एवढा जबरदस्त झाला की प्रत्येकाने, ज्यांनी कोणी आजपर्यंत DS1 केला नसेल त्यांनी DS2 नक्कीच करावा आणि त्यानंतर DS2सुद्धा करायला हवा. धन्यवाद माननीय Dinesh Shinde sir, respected Vikas Gopal sir आणि प्रिया कड मॅडम यांनी खूप छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे की ज्या प्लॅटफॉर्ममध्ये आयुष्यात सक्सेस कसं व्हायचं आणि आपल्या आतील काय गुण आहेत हे आपण ओळखायला शिकलेलो आहे. त्यामुळे once again thank you so much, We Are More family.